सध्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. त्या अनुषंगाने बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार आपापल्या वरिष्ठ व ज्येष्ठ नेत्यांच्या जाहीर सभा आयोजित करीत आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ उद्या 21 एप्रिल रोजी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जयप्रकाश नड्डा यांची जाहीर सभा पार पडणार आहे. संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या वरवट बकाल येथील सहकार विद्या मंदिराच्या भव्य प्रांगणात या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. देशातील मोदी सरकारचे हात बळकट करण्यासाठी भाजपा व मित्र पक्षाच्या महायुतीने लोकसभा निवडणुकीसाठी कंबर कसली असून या निवडणुकीत भाजपाने अबकी बार 400 पारचा नारा दिला आहे. हा जादुई आकडा पार करून पुन्हा एकदा केंद्रामध्ये भाजपाच्या नेतृत्वात स्पष्ट बहुमताचे सरकार स्थापन करण्यासाठी महायुतीतील सर्व नेते जीवापाड मेहनत करीत आहेत. विदर्भातील रणरणत्या उन्हात देशातील दिग्गजांच्या निवडणूक प्रचार सभा संपन्न होत असून बुलढाणा लोकसभेतील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारासाठी JP Nadda यांची ही विराट सभा वरवट बकाल येथे 21 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता सुरू होणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
उद्या दिनांक 21 एप्रिल रविवार रोजी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रतापरावजी जाधव यांच्या प्रचारसभेसाठी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्यसभेचे खासदार आदरणीय जगतप्रसादजी नड्डा यांची जाहीर सभा उद्या रविवार रोजी सकाळी 9:30 वाजता सहकार विद्या मंदिर वरवट बकाल येथे संपन्न होत आहे. या सभेला जगतप्रसादजी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्यासोबतच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, शासनाचे कॅबिनेट मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, तसेच या विधानसभा मतदारसंघातील लाडके आमदार संजूभाऊ कुटे व जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी या प्रचार सभासाठी उद्या वरवट बकाल येथे येत आहे. तरी माझी सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की उद्याच्या या होणाऱ्या जाहीर सभेला आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे व प्रतापरावजी जाधव आपले महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ ही सभा उद्या दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सहकार विद्या मंदिर वरवट बकाल येथे संपन्न होत आहे. तरी सर्वांनी या सभेमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि वरवट बकाल सारख्या गावात संग्रामपूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे पहिल्यांदाच येत असल्यामुळे एवढी मोठी व्यक्ती आपल्या तालुक्यामध्ये येत आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आपण ही सभा ऐकण्यासाठी वरवट बकाल येथे सहकार विद्या मंदिरात एकत्रित यावे हीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.